भावा, I T कंपनीत नेमकं डेव्हलपर काम कसं करतात, I T कंपनीमधलं इंटरनल वर्किंग कसं असतं, नेमकं प्रोजेक्ट बनवले कसे जातात, प्रोजेक्ट हँडओव्हर कसे केले जातात, नेमकं आतमध्ये होते तरी काय? तेवढ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये, काचेच्या बिल्डिंगमध्ये, I T कंपन्याच्या आतमध्ये काय काय होतंय ऐकायचंय, पूर्ण व्हिडिओ बघ. तुला जर वाटत असेल डेव्हलपर फक्त बसून Coding करतात अँड संपलं, एवढं नाहीये. आतमधली दुनिया वेगळीच आहे. तुला जर तुझं स्वप्न असेल I T कंपनीमध्ये जायचं आहे, ड्रीम जॉब I T कंपनीमध्ये घ्यायचा आहे, हा व्हिडिओ तुझ्यासाठी आहे. कसं काय करायचं ते पण सांगतो. मेन गोष्ट, आतमध्ये काय होतंय, सगळ्यांना आहे की नाही आतुरता, एक्झॅक्टली आतमध्ये काय होतंय, तर ऐका. विषय काय, फक्त डेव्हलपर त्या ठिकाणी नसतात, पूर्ण टीम असते मित्रांनो. एक डेव्हलपर नसतो, पूर्ण टीम असते. सगळ्या टीमनं मिळून बनवायचा असतो प्रोजेक्ट. ओके, आता प्रोजेक्टमध्ये खूप साऱ्या गोष्टी इन्व्हॉल्व होतात. ओके, डेव्हलपर प्रोजेक्ट बनवतात, सॉरी कोड लिहितो डेव्हलपर, then tester जो असतो त्या कोडला टेस्ट करण्याचं काम करतो. ओके, पण आजकाल काय झालं माहिती आहे का, डेव्हलपरला सगळं करावं लागतंय, डेव्हलपरला सगळं करावं लागतंय. टेस्टरची सुद्धा संख्या कमी झाली आहे, टेस्टर मिळत नाही आता कंपनीमध्ये. बघा तुम्ही जाऊन काहीच ठिकाणी टेस्टर भेटतील आता. डेव्हलपर तूच बाबा डेव्हलप करायचा, तूच टेस्ट करायचा, तूच डिप्लॉय करायचा. डेव्हऑप्स इंजिनियर वगैरे काहीच नाही, पण काही ठिकाणी आणखीन सध्या तरी आहे. ओके, पण हळूहळू हळू ते त्या गोष्टी रिड्यूस होत जात आहेत आणि सगळं वन मॅन आर्मी. ओके, मग डेव्हलपरनं कोड लिहिला, टेस्टरनं तो टेस्ट केला, त्याच्यानंतर पुढं काम येतं डेव्हऑप्स इंजिनियरचं, त्या कोडला डिप्लॉय करणं. कंपनीमध्ये एक बिझनेस अनालिस्ट म्हणून पण एक पर्सन असतो, ज्याचं काम असतं क्लायंटकडून क्लायंटकडून रिक्वायरमेंट घ्यायच्या आणि त्या रिक्वायरमेंट अनालाइज करायच्या, समजून सांगायच्या डेव्हलपर्सना. ते काम असतं बिझनेस अनालिस्टचं. एक जण असतो, त्याचं नाव असतं प्रोजेक्ट लीड किंवा प्रोजेक्ट मॅनेजर, ज्याचं काम असतं सगळ्या एम्प्लॉय करून ते काम करून घ्यायचं नीट व्यवस्थित. ओके, म्हणजे सगळ्यांना आपापलं काम दिलंय, त्या कामानुसार सगळेजण कामाला लागतात. पहिली गोष्ट, कंपनीमध्ये सगळ्यात स्टार्टिंगला दररोज सकाळी सकाळी ज्यावेळेस तू ऑफिसला जाशील पुढं किंवा आता जर जात असेल, कोण जात असेल त्यांना माहीत असेल, सकाळ सकाळ बाई Meeting असते, त्याला स्टँडअप Meeting म्हणतात. ओके, स्टा स्टँडअप Meeting म्हणजेच काय, सकाळी प्रत्येकानं आपापलं काम सांगायचं, आज मी काय करणार आहे, आज किंवा काल काय केलं होतं त्याचा अपडेट, आज काय करणार आहे त्याचा अपडेट, म्हणजे सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या मॅनेजरला सांगायला लागतात सकाळी सकाळी. ओके, म्हणजे दिवस सुरू होण्याच्या आधी, म्हणजे तुमचा दिवस दहा वाजता, ठीक आहे, हे सांगावंच लागतं, हे मॅन्डेटरी असतं. म्हणजे प्रोजेक्टचा अपडेट देणं की बाबा हे चालू आहे, याच्यावरती काम चालू आहे, एवढा पार्ट झाला, एवढा राहिला, एक्सपेक्टेड आहे एवढ्यात होईल, हे सगळं असतं.
Are you getting my point? अशा प्रकारे प्रोजेक्टवरती हे सगळेजण काम करतात. तुला जर वाटत असेल की सर एकट्यानं सगळं काम करायचं असतं का, तर ही गोष्ट पूर्ण चुकीची आहे. त्या प्रोजेक्टवरती सगळी टीम मिळून काम करते आणि सगळ्या टीमचं जे फळ असतं ना ते प्रोजेक्टला प्रोजेक्टला कंप्लीट करायला मदत करतं. एकट्यानं थोडी पॉसिबल असते यार, टीम असते, राईट? काही कंपनीमध्ये दहा जणांची, काहीमध्ये वीस जण, काहीमध्ये पन्नास जण, काही जण काही कंपनीमध्ये पाचशे जण असतात एकाच प्रोजेक्टवरती. मग कोण हा पार्ट करतोय तर कोण हा पार्ट करतोय, म्हणजे त्याच प्रोजेक्ट वरती काही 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 छोटे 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 पार्ट तुम्हाला काम करायला दिले जातात. असं नाही की सगळं तूच करायचं, अजिबात असं नसतंय. ओके, आता दुसरी गोष्ट आणखीन पोरांना वाटतंय, सर कंपनीच्या आतमध्ये लईच टॉक्सिक वर्क कल्चर असते का, लईच डेंजर लेवलचे मॅनेजर असतात का, लईच बोलतात का? असं जर वाटत असेल तुला तर सांगतो नीट ऐक. काही कंपन्या, काही म्हणजे लई लिमिटेड, ओके, काही कंपन्यामध्ये असं वर्क कल्चर असेल. मी तर आतापर्यंत फेस केलं नाही. ओके, एका ठिकाणी केलं होतं ते मी एक्सप्रेस करून पण दाखवलं. काही ठिकाणी एवढं डेंजर लेवलचं असते, वरच्या लेवलचं, बाई बाई बाई, तिथं माझ्यासारखं तर राहू शकत नाही. ओके, I don't know तुझ्या बाबतीत कसं आहे, पण मी तर राहिलो नव्हतो. मी तर एक दिवसात जय हिंद जय महाराष्ट्र. I getting my point? त्याच्यामुळे टॉक्सिक वर्क वर्क कल्चर म्हणजे काय, एम्प्लॉय सोबत सोबत एम्प्लॉय सारखं बिहेव न करणं, एम्प्लॉय म्हणजे गधा असं बिहेव करणं. मग ते काही ठिकाणी तुला भेटेल, तर तसं असेल ना तर बाई राजीनामा. ओके, पण पोरं करतात यार, जबाबदारी असते, रिस्पॉन्सिबिलिटी असते, त्याच्यामुळे पोरं करतात. ओके, हे पण तेवढं सत्य आहे. पण मी म्हणेल यार तसं नाही झालं पाहिजे, पहिली गोष्ट. ठीक आहे, जर कोणी कंपनीचे लोक हे व्हिडिओ बघत असतील तर नका यार, एम्प्लॉई लाईक तुमच्याजवळ काम करतो म्हणजे तुमचं काम करून देतोय, त्याला देव माना, बरोबर आहे, त्याला देव माना. तुम्ही त्याला वेगळ्या पद्धतीने ट्रीट करत असाल तर it's like totally unfair. So जे बघत असेल ते I hope understand करतील आणि तुम्ही पण या व्हिडिओला शेअर करा, प्रत्येक जण म्हणजे प्रत्येकाला कळलं पाहिजे काय कसं असतंय. ओके, हां, त्यामुळं टॉक्सिक वर्क कल्चरचं घाबरू नका, सगळीकडेच नसतंय, काही ठिकाणी असते. ओके, दुसरी गोष्ट सर, वर्कलोड असतो म्हण, झालंच पाहिजे, डेडलाईन्स असतात, हे खरं आहे का? आणि नाही झालं तर मग मॅनेजर पार वाट लावून टाकतो. तर या गोष्टी थोड्याफार खऱ्या आहेत बरं का. थोड्याफार का म्हणलं, कारण बघा वर्कलोड कसं असतं माहिती आहे का, डेडलाईन असते, प्रत्येक गोष्टी डेडलाईन असते, या या टाइम पिरियडमध्ये you need to complete that task. Okay, काही काही कंपनी एवढ्या भारी असतात की यार म्हणजे ठीक आहे ना, ओके, ते ते समजून घेतात, ठीक आहे, एक दोन दिवस एक्स्ट्रा, ठीक आहे, नो प्रॉब्लेम, करू शकता तुम्ही. ओके, काही ठिकाणी असतं की नाही नाही आज उद्या झालंच पाहिजे, नाही झालं तर मग परत बोलणं, ठीक आहे, म्हणजे परत मॅनेजर बोलणार, मॅनेजरला त्याच्या वरचे लोक बोलणार, म्हणजे हिरार्की बनलेलीच असते तिथं. ठीक आहे, त्याच्यामुळे याचं पण टेन्शन घेऊन तुझं तुझं काम तू वे योग्य वेळेत कर, ठीक आहे. असं नाही की तुला लय बर्डन दिलं जाईल, ठीक आहे. त्याच्यामुळं आणि काही जणांचे मी कमेंट वाचल्या पोरांचे, पोरं म्हणले आय टीची लाईफ म्हणजे लई भंगार लाईफ आहे. असं नसतंय बरं का, असं खरंच नसतंय. काही जणांना त्या गोष्टी फेस म्हणजे का केल्या ते त्यांचा लाईक एक्सपिरियन्स मांडतात, पण सगळीकडेच असं नसतंय ना. एक गोष्ट लक्षात येते, हाताची पाचही बोटं सेम असतात का? नाही ना. सगळ्या कंपन्या तशा नसतात, हे पण बरोबर आहे, राईट. एखाद कंपनीने केली चूक, केलं तसं एम्प्लॉईसोबत, मग सगळ्याच करणार का? असं थोडी असते, राईट. त्या त्या कंपनीला तिची ग्रोथ महत्त्वाची आहे, तर त्यांचे प्रोजेक्ट्स महत्त्वाचे आहेत, त्यामुळे ते ते एम्प्लॉईंना देवच मानणार, एम्प्लॉयकडून काम करून घ्यायचे, राईट. सो त्यांच्याशी व्यवस्थितच बोलणार ना, राईट. त्यांना काय कमी, त्यांना काय जास्त, सगळ्या गोष्टीची काळजी घेतली जाते. अशा पण कंपन्या असतात ज्या ठिकाणी एम्प्लॉय म्हणजे देव मानला जातो, हे तर लक्षात. त्यामुळं आय टीमध्ये जर तुझं येण्याचं स्वप्न असेल, ऑलवेज welcome, प्रत्येकाचं welcome आहे, नो प्रॉब्लेम. असं समजू नका की लईच म्हणजे डेंजर लेवलचं एन्व्हायरमेंट असतं, अजिबात नाही आहे. काही ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं त्या गोष्टी असतात, पण बाकी ठिकाणी खूप फ्रेंडली एन्व्हायरमेंट असतं आणि त्या एन्व्हायरमेंटमध्ये तुमची ग्रोथ, कंपनीची ग्रोथ मॅटर करते, ठीक आहे. त्याच्यामुळं व्यवस्थित अभ्यास करा. पहिली गोष्ट सांगेल, कुठलाही कोर्स करत असाल, काही करत असाल, थोडंसं बी अवेअर राहा, नाहीतर कोर्समध्ये आजकाल फ्रॉड तर होत राहतोय, बघ बघताय तुम्ही, राईट. चूज करताना चांगला क्लास घेणं, राईट. परत डेडिकेशनने सगळ्या गोष्टी करणं, फॉलो करा, मला पण फॉलो करा यार. एवढं तुम्हाला सांगतोय यार, एवढे इन्साइट्स कोण सांगते तुम्हाला? नाही सांगत, ठीक आहे. त्याच्यामुळे मला जर फॉलो केलं नसेल, आत्ता सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि कमेंटमध्ये एकदा मोठ्याने मोठ्याने जय घोष करा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवराय लिहायला प्रत्येक जण विसरू नका. आणि आपल्या देवाचं नाव घ्यायला आपल्याला कसली लाज, बरोबर आहे. त्यामुळे जय शिवराय, जय शिवराय नावाचा जय घोष कमेंट सेक्शनमध्ये झाला पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कसं असतं I T कंपनीमध्ये, काही ना काही थोडी तरी आयडिया आली ना, सगळं नाही सांगू शकत राहू लईच डीपमध्ये जाऊन, ओके. त्यामुळे हे या गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या ज्या पॉसिबल होत्या, ठीक आहे. आणखीन काही तुमचे डाऊट्स वगैरे असेल ते पण कमेंट सेक्शनमध्ये पुट करा, पण त्याच्या आधी जय शिवराय लिहायचं आहे, ओके. मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.